नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत पाटील सर. आज पाहायचं आहे आपण महाराष्ट्रातील घाट तोंडपाठ. पाच भावांची स्टोरी आहे, लक्षात ठेवायला सोपे आहे. बघा, कोकणातली मुलं आणि पश्चिम महाराष्ट्रातली मुलं यांना जरा घाट सोपे जातात, मात्र विदर्भातल्या मुलांना जरा घाट अवघड जातात. सगळ्यांनी समोर लक्ष द्यायचं आहे. पहा, त्या ठिकाणी लिहिले अहमदनगर. अहमदनगर म्हणजे आता बदललेलं नाव काय? अहिल्यानगर. म्हणजे काय होतं, अहमद माळा घेऊन कुठे येतोय? कल्याणला. काय घेऊन येतोय? माळा. माळा म्हणजे कुठला? माळशेज घाट. अहमद माळा घेऊन कुठे येतोय? कल्याणला. माळशेज घाट कुठून कुठेपर्यंत आहे? अहमदनगर ते कल्याण, माळशेज घाट. पुन्हा कोण जातोय? कासार कुठे जातोय? नाशिकला जातोय. म्हणजे कोणता? कसारा घाट. कासार कुठे जातोय? नाशिकला जातोय. म्हणजे कसारा घाट कुठं? मुंबई ते नाशिक. त्यालाच थळ घाट देखील म्हणतात, त्यालाच थळ घाट देखील म्हणतात. अहमद माळा घेऊन कल्याणला आला, तिथून वरती नाशिकला कोण गेला? कासार गेला. आणि येताना काय घेऊन आला? चंदन घेऊन आला. काय घेऊन आला? येताना चंदन घेऊन आला. म्हणजे चंदनपुरी घाट, नाशिक ते पुणे. समजलं इतकं? अहमद माळा घेऊन कल्याणला गेला, तिथून पुढे नाशिकला कासार गेला, येताना चंदन घेऊन आला. आता पुणे सेंटर पॉइंट लक्षात ठेवायचं आणि इथं लक्षात ठेवायचं पाच भावांची स्टोरी. काय आहे पाच भावांची स्टोरी? एक भाव मुंबईला जातो, पुणे ते मुंबई. एक भाऊ मुंबईला जातो, जाताना काय घेऊन जातो? बोर घेऊन जातो. काय घेऊन घेऊन जातो? बोर घेऊन. म्हणजे बोरघाट पुणे ते मुंबई. दुसरा भाऊ रायगडला जातो, तो जाताना काय घेऊन जातो? तामण घेऊन जातो. तामण, देवाचं तामण तुम्हाला माहिती आहे. दुसरा भाऊ काय घेऊन जातो? तामण घेऊन जातो. पुणे ते रायगड, तामण घाट, ताम्हिणी घाट म्हणलं जातं त्याला. त्याच्यानंतर बघा, तिसरा भाव महाडमध्ये त्या भावाचा काय होतो? वध होतो. तिसऱ्या भावाचा काय होतो? महाडमध्ये वध होतो. पहिला भाव बोर घेऊन मुंबईला गेला, दुसरा भाव त्याच्या खाली रायगड आहे, तामण घेऊन रायगडला गेला, त्याच्या खाली तिसरा भावाचा महाड, चौदा तळ्याचा सत्याग्रह पाहिला आपण, महाडमध्ये त्या भावाचा काय होतो? वध होतो. चौथा भाव काय करतो? खंबा घेऊन टुल्लू होतोय. काय करतोय? खंबा घेऊन तो साताऱ्याला जातोय. चौथा भाव काय घेऊन जातोय? खंबा घेऊन. हा दिसतोय का खंबा तुम्हाला? खंबा म्हणजे काय? खंबाटकी घाट, पुणे ते सातारा. पाचवा भाऊ लक्ष द्या, पाचवा भाऊ बारामतीला जातो. इथं दिवा दिसतोय का तुम्हाला? काय घेऊन जातो? दिवा घेऊन, म्हणजे दिवा घाट, पुणे ते बारामती दिवा घाट. पाच भाऊ लक्षात आले का तुम्हाला? पहिला भाव बोर घेऊन जातोय, दुसरा भाव तामण घेऊन रायगडला जातोय, तिसऱ्या भावाचा वध होतोय महाडला, चौथा भाव खंबा घेऊन जातोय साताऱ्याला, पाचवा भाव दिवा घेऊन जातोय बारामतीला. पाच भाऊ समजलं का? त्या पाच भावांना पोचवायचं काम कोण करतोय? एक वडापाववाला करतोय. त्या वडापाववाला नुसता काय म्हणतोय? ठाणे पुणे नाणे, ठाणे पुणे नाणे, एवढंच फक्त म्हणत असतोय. म्हणजे बघा, ठाणे ते पुणे ह्याच्यामध्ये नाणे घाट आहे.
ठाणे इथं वरती आहे, ठाणे ते पुणे ह्याच्यामध्ये कोणता आहे? नाणे घाट आहे. ठाणे पुणे नाणे. इतकं समजलं असेल तर आता आपण खाली पाहायचं आहे. ह्या ठिकाणी बघा पोलादपूर इथं महाबळेश्वर, सातारा जिल्ह्यातलं महाबळेश्वर, पोलादपूर आणि महाबळेश्वर दिसतंय. तर ह्या ठिकाणी कोणता आहे? ही नळी दिसते ना तुम्हाला, नळी, त्या पोलादपूरवरनं ह्या नळीतनं बघायचं महाबळेश्वर, नळीतनं महाबळेश्वर दिसतंय का बघा. पोलादपूर ते महाबळेश्वर आंबेनळी घाट, पोलादपूर ते महाबळेश्वर आंबेनळी घाट. आणि महाबळेश्वर मधून महाडला इथे काय केलंय बघा, महाबळेश्वर ते महाड ह्या ठिकाणी पार केलं, पार हा तर पार आहे बरं का, काय आहे? पार. महाबळेश्वर ते महाड कोणता आहे? पार घाट. हा कोणता? आंबेनळी. हा कोणता? पार घाट. आता आपण म्हणतोय बघा महाबळेश्वर पेक्षा वाईला पर्जन्य कसं आहे? कमी आहे. बेसिक मधला सेंटेन्स आहे, महाबळेश्वर पेक्षा वाईला पाऊस कमी पडतो, म्हणजे काय होतो? पाऊस काय जातो? पसरत जातो. महाबळेश्वरवरून वाईला पाऊस कसा जातो? पसरत जातो. पसरणीचा घाट. कोणता घाट? पसरणीचा घाट. इथले तीन घाट समजले तुम्हाला. आता खालचा बघा महत्वाचा घाट लक्षात ठेवायचा. इथं लय महत्वाचा माणूस आहे, कोण आहे? कुंभार. कोण आहे? कुंभार. म्हणजे काय? कराड चिपळूण कुंभार्ली घाट. कराड चिपळूण कोणता? कुंभार्ली घाट. इतकं लक्षात आलं असेल तर इकडे बघा एक कशेडी घाट आहे आणि वरती दोन आहे. वरती त्रिकोण लक्षात ठेवायचा या ठिकाणी, हा त्रिकोणचा वरचा फक्त भाग लक्षात ठेवायचा. बघा ह्या ठिकाणी जर का पाहिलं तुम्ही तर इथं लळिंग घाट आहे. कोणता आहे? लळिंग. लळिंग घाट आहे. कुठून कुठंपर्यंत? नाशिक वरून धुळ्याला. आणि ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला धुळे ते छत्रपती संभाजीनगर यांच्या दरम्यान आहे औट्रम घाट. कोणता घाट? औट्रम. औट्रम घाट आहे, त्यालाच म्हणतात कन्नड घाट. त्यालाच म्हणतात कन्नड घाट. औट्रम घाट त्यालाच काय म्हणतात? कन्नड घाट. घाट लक्षात आले का मित्रांनो तुमच्या? बघा आता इकडे आल्यानंतर तुम्हाला पाहायला इथे भेटेल, मुंबईवरून तुम्ही खाली जर का तुम्ही कोकणात जायचं जर का झालं, कोकणातून म्हणजे गोव्याला जायचं जर का झालं तर तुम्हाला कशेडी घाट लागतो. मुंबईवरून तुम्हाला खाली गोव्याला जाताना कोणता घाट लागतो? कशेडी घाट लागतो. मग हा कशेडी घाट जो आहे तो रायगड आणि खाली रत्नागिरी यांना जोडायचं काम करतो. हा रायगड आहे, ह्या रायगडला आणि खाली रत्नागिरी यांना जोडायचं काम कोणता घाट करतो असा प्रश्न विचारतील, तो कोणता घाट? कशेडी घाट. मग हा कोकणातला जो मार्ग आहे तो कोकणातला घाट जो आहे तो कोणत्या मार्गावरती आहे? तर कोकण जर का पाहिला तुम्ही तो कोकणात वळणावळणाचा रस्ता आहे, म्हणजे काय? खतरा आहे कोकणचा खतरा. खतरा म्हणजे कोणतं? एन एच सतरा. खतरा म्हणजे कोणता? एन एच सतरा. मार्ग कोणता? एन एच सतरा, कोकणचा खतरा. हे जुनं नाव आहे. आता काय झालंय? बदललेलं नाव आहे. काय झालंय? बदललेलं नाव काय? Double six. बदललेलं नाव काय? Double six. तसंच बघा कशेडी घाटाबरोबर ह्याच मार्गावरती परशुराम घाट देखील आहे.
याच मार्गावरती परशुराम घाट देखील आहे. कशेडी घाट तसेच परशुराम घाट ह्या एन एच सहासष्ट मार्गावरती आहे. बदललेला कोणता आता? बदललेला घाट एन एच सहासष्ट. जुनं नाव काय? कोकणचा खतरा एन एच सतरा. पहा, या पद्धतीने जर का तुम्ही घाट जर का लक्षात जर का ठेवलं तर शंभर टक्के घाट लक्षात होणार, शंभर टक्के घाट, एक मार्काची तयारी होणार तुमची. चला पुढचे घाट पाहणार आहोत आपण. आपण पहा पुढचे मार्ग कोल्हापूर लक्षात ठेवायचं. कोल्हापूरवरून रत्नागिरीला जाताना आंबा घाट, आंबा घाट रत्नागिरीचा हापूस आंबा फेमस आहे. कोल्हापूर ते रत्नागिरी कोणता घाट? आंबा घाट. त्याच्या खाली बघा तोच आंबा राजानं काय केला? कुस्कुरला, म्हणजे कोणता? अनुस्कुरा, अनुस्कुरा घाट. आंबा काय केला राजानं? कुस्कुरला. आंबा काय केला राजानं? कुस्कुरला. म्हणजे काय झाला? आंबा घाट रत्नागिरीचा आंबा फेमस. परत काय राजापूरला काय झाला? अनुस्कुरा घाट. इकडे काय कोल्हापूर एकच आहे, इकडे लक्षात ठेवायचं अनुस्कुरा घाट कुठं? राजापूर. त्याच्यानंतर बघा खाली कुडाळला जाताना एका देवाचं नाव घ्यायचं मस्तपैकी चांगलं, हनुमंते घाट. हनुमंते घाट कुठं? कुडाळ. त्याच्या खाली बघा हनुमंताच्या खाली आता हनुमंताच्या बरोबर राम पण येणार, राम घाट कुठं? कोल्हापूर ते सावंतवाडी. सावंतवाडीला आणखीन एक दुसरा घाट आहे, सावंतवाडीला आणखीन एक दुसरा घाट आहे कोल्हापूर सावंतवाडी. कोण? आंबोली घाट. कोणता घाट? आंबोली घाट. अबोली म्हणायचं नाही, हा हा गावातल्या अबोलीकडे जायचं नाही. अबोली कुठल्या आहे? सावंतवाडीची. कुठले आहे? सावंतवाडी. त्याच्या खाली जर का पाहिलं तुम्ही, त्याच्या खाली जर का पाहिलं तर पणजी घाट, पण सॉरी पणजीला जाणारा फोंडा घाट, पणजीला जाणारा फोंडा घाट, कोल्हापूर पणजी फोंडा घाट. सर्वात दक्षिणेकडचा घाट कोणता प्रश्न विचारतील, कोणता घाट? फोंडा घाट. क्रम लक्षात आला का? पहिला वरता आंबा, दुसरा राजाने कुस्कुरा, परत एका देवाचं नाव हनुमंते घाट कुडाळला, परत दुसऱ्या देवाचं नाव राम घाट, परत कोणता आली अबोली कुठं सावंतवाडी, त्याच्यानंतरचा पुन्हा कोणता सर्वात दक्षिणेचा कोणता आला फोंडा घाट, तो जो पणजीला जातो. मित्रांनो बघा दोन्हीही जर का स्लाइड पाहिल्या आपण पाहिल्या तर घाट सेक्शन तुमचं परफेक्ट झालेलं आहे. फक्त दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, एकदा सोडून दोन वेळा बघा. आणि जर एवढं करून जर का तुम्हाला घाट परफेक्ट होत नसतील तर खाली जायचं, मोठा दगड घ्यायचा आणि माझ्या डोक्यात टाकायचा. नाही नसेल तर हे आपल्या मापाचं काम नाही म्हणायचं, पुस्तक गुंडाळायचं आणि बाजूला ठेवायचे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि एक एक मार्क मिळवायचा असेल तर आत्ताच्या आत्ता पहिला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला अवश्य शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.